नमस्कार मैत्रिणींनो, दोन दिवसावरती अमावस्या आहे, ज्याला आमच्याकडे वेळ अमावस्या बोललं जातं. तर त्यासाठी आज आपण थंडगार अशी आंबीलची रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर आपल्याला किती आंबील बनवायचे यानुसार याचं प्रमाण ठरतं. तर मी इथं दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, खूप जास्तही आपल्याला लागत नाही. त्यामध्ये साधं पाणी घालायचं आहे आणि याच्या गुटळ्या फोडून हे पीठ जे आहे ते एकसारखं करून घ्यायचं आहे. खूप घट्ट ठेवायचं नाही, एकदम पातळ हे बनवायचं आहे, कारण याला आपल्याला पुढे शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एकदम पातळसर असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो एकदम स्लो फ्लेमवरती आपल्याला चालू करायचा आहे आणि त्यावरती हे पिठाचं आणि पाण्याचं मिश्रण जे आहे ते ठेवून आपल्याला अशा प्रकारे सतत हे ढवळत हलवत राहायचे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे. संपूर्णपणे पाच ते सात मिनिट हे आपलं पीठ जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचे. तुमच्या पिठाचं प्रमाण जर जास्त कमी असेल तर तुम्हाला वेळही तेवढा कमी जास्त लागू शकतो. तर एक पाच ते सात मिनिट हे आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे. पाहू शकता जसं जसं हे मिश्रण गरम व्हायला लागतं तसं तसं हे जे पीठ आहे ते घट्ट व्हायला लागतं. त्यामुळे याला आपल्याला सतत अशा प्रकारे ढवळत राहायचे, म्हणजे याच्या गुठळ्या बनत नाहीत आणि पीठ आपलं एकसारखं असं शिजलं जातं. आता इथं पाहू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर अशा प्रकारे चटचटायला लागतं हे पीठ सर्व बाजूंनी, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते छान शिजले. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पीठ जोपर्यंत थंड होते तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. तर एक आठ दहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी इथं खलबत्त्यामध्ये आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे लसणामध्ये मीठ जरूर टाकायचं आहे, एकदम वेगळी चव येते त्यामुळे त्याची. लसूण आणि मीठ सोबत एकत्रित असं हे एकसारखं असं चांगलं वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे जे लसूण मीठ आहे ते मी इथं वाटून घेतलेलं आहे. याचा आपल्याला पुढे आपल्या आंबीलमध्ये वापर करायचा आहे. तर आता आपलं लसूण मीठ कुटून झालेलं आहे, तोपर्यंत जे पीठ आपण शिजवून थंड व्हायला ठेवलं होतं तेही चांगलं थंड झालेलं आहे. पाहू शकता सुरुवातीला आपण यामध्ये किती पाणी घातलं होतं आणि पीठ शिजून झाल्याच्या नंतर हे किती घट्ट झालेलं आहे. त्यासाठी सुरुवातीलाही हे पातळच करायचं आहे आणि पीठ शिजून झाल्याच्या नंतर यामध्ये आणखीन मग मी अर्धा ग्लास पाणी जे आहे ते घातलेलं आहे. पीठ आता संपूर्णपणे गार आहे, त्यामुळे चटका वगैरे काही बसत नाही, त्यामुळे हे हाताने आता चांगलं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ मिक्स करून झाल्याच्या नंतर इथं मी ताक घेतलेलं आहे, ज्याचे आपल्याला आंबील बनवायचे. ताक खूप दिवसाचं किंवा खूप जास्त आंबट नसावं याची काळजी घ्यायची आहे फक्त. आता या ताकामध्ये जे आपण कुटून ठेवलेलं लसूण मिठाचं मिश्रण होतं ते घालायचे, सोबतच जे शिजवलेलं आपलं ज्वारीचं पीठ होतं ते आवश्यकतेनुसार घालायचे. आपल्याला आंबील किती घट्ट पातळ पाहिजे किंवा किती आवश्यकता लागेल आपल्या ताकाला त्यानुसार यामध्ये हे जे ज्वारीचं शिजवलेलं पीठ आहे ते घालत जायचे आणि हे चांगलं असं एकसारखं मिक्स करत जायचे. तुमचं ताक जर खूप आंबट असेल तर त्यामध्ये आणखीन तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, घट्ट पातळ आपल्याला किती पाहिजे यानुसारही यामध्ये पाणी आणि पिठाचं प्रमाण जे आहे ते अंदाज घेऊन मिक्स करायचे. आता यामध्ये आपल्याला तडका बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकले. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आहे. आणखीन वेगळं असं काही यामध्ये घालायची गरज पडत नाही. तडका तयार आहे. मिक्स करून ठेवलेल्या ताकाच्या मिश्रणामध्ये हा जो तडका आहे तो घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि सोबत वरून कच्ची बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तेलामध्ये घालायची नाही, अशीच वरतून टाकायची. मस्त दिसते पण आणि छान लागते पण ती खायला. आणि आणखीन हे एकसारखं असं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथं फायनली आपली आंबील जी आहे ती तयार झालेली आहे. खूप मस्त चव लागते याची. आणि हे वेळ अमावस्याला शेतामध्ये शिंपडतात आणि देवाला नैवेद्यही दाखवतात, तर दोन्ही गोष्टीसाठी पाहिजे असते. सोबतच आंबील पिहाय पियायला पण खूप मस्त लागते. तर यासोबत भजी बनवली जाते, लापशी किंवा खीर बनवली जाते, भाकरी, अशा प्रकारचा हा गावरान मेनू असतो दर्श अमावस्या किंवा वेळ अमावस्याच्या दिवशी. तर खूप मस्त अशी ही आंबील तयार झालेली आहे. एक वेळेला तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.